नमस्कार. मटारापासून paratha कसा बनवायचा याची रेसिपी इथे दाखवत आहे. हे आपण सकाळी ब्रेकफास्टसाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी देखील आपण देऊ शकतो. चला सुरुवात करूयात. इथे मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरे टाकणार आहे. जिरे थोडंसं तडतडू द्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी धने टाकते. हे थोडंसं आपण भाजून घेऊयात तेलामध्ये. आता हिवाळा संपत आहे, त्यामुळे अजूनही तरी बाजारामध्ये गाजर आणि मटर येतात. मग तीच तीच मटाराची भाजी किंवा मटर पनीर, गाजर मटर खाऊन कंटाळा आला असेल तर हा paratha नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. इथे मी एक लाल मिरची, सुकलेली लाल मिरची घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी 2 ते 3 पाने कढीपत्त्याचे टाकले आहेत. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या घेऊयात. लसूण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. 1-2 मिनटं परतत राहूयात आपण. लसणाचा खरपूसपणा खाताना आपल्याला चांगली टेस्ट देईल, त्यामुळे लसूण हे व्यवस्थितच भाजायचे. इथे आपली मिरची देखील भाजून छान झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी इथे धुवून स्वच्छ केलेला 1 वाटी वाटाणा मी घालते. इथे आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करूयात, कारण गॅस मोठा असेल तर आपले मटर उडून बाहेर पडतात. म्हणजे जास्त मोठं केले ना तर मटार सगळे इकडे तिकडे पडून जातील. त्यामुळे असे मंद आचेवर आपल्याला दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याची कच्ची चव जर निघून गेली ना तर झालं. आणि थोडंसं साईजनं देखील ते मऊ झालेले दिसतील, साईज कमी होईल. इथे बघा माझा मटार आता भाजून तयार झालेला आहे. हे बघा थोडासा कलर देखील चेंज झाला आहे. व्हिडिओमध्ये दिसतो की नाही माहीत नाही, पण झालेला आहे. इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन बारीक पेस्ट करूयात. जास्त देखील बारीक करायचं नाही आहे, एकदम थोडंसं. हे सारण गरम आहे. आता याच्यामध्ये मी हा माझ्याकडे कोरियन मसाला होता मी टाकला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला टाका किंवा मॅजिक मसाला असतो ना मॅगीमधला, तो टाकला तरी चालेल, किंवा नाही नसेल टाकलं तरी चालेल, पण थोडासा आंबट गोड टेस्ट चांगली येते. इथे मी पिझ्झाची सिझलिंग असते ना ती टाकली आहे, त्याच्यामध्ये त्याचा अरोमा खूप छान येतो, त्यामुळे ते असेल तर नक्की घाला. आणि तुमच्याकडे जे मसाले असतील ते घातले तरी चालतील. आता इथे हे आपण मिश्रण थंड होऊ देऊयात. अशा एका प्लेटमध्ये मी घालून घेतलेलं आहे. थंड थंड झाल्यानंतरच आपण करायला घेऊयात.
आता याच्यामध्ये मी थोडंसं हळद टाकली आणि मीठ मी सगळ्यात शेवटी टाकते, कारण ते गरम असताना जर मी टाकले असते तर त्याला पाणी सुटलं असतं आणि मला असाच टेक्स्चर हवा होता, खूप पातळ नको होतं म्हणून त्यामुळे पण मी मिक्सरला तुम्ही प्लस मोडलाच फिरवा, जास्त देखील पेस्ट नाही तर त्याची पेस्ट होऊन जाईल. आता मला इथे फिरवायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे मी ते मगाशच्या कढईमध्ये ते घालून घेते आणि थोडंसं थंड होऊ देते. थोडंसं हाताने मळून घ्या. हे बघा, आता इथे थोडंसं आमचूर पावडर मी टाकलं आहे. आता तुम्ही कुठलाही paratha करत असाल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं आमचूर पावडर टाकत जावा, म्हणजे त्याच्याने आमचूर पावडरचा टेस्ट कसा जरा थोडासा आंबट लागतो ना, त्यामुळे पराठे देखील खाताना खूप छान लागते. आमचूर पावडर नसेल तर थोडं लिंबू पिळलं तरी चालेल. आता इथे आपलं सारण तयार झाले आहे. इथे आपण चपाती लाटून घेऊयात. आता याच्यामध्ये देखील आपण जेव्हा paratha बनवतो तेव्हा तुम्ही थोडासा ओवा किंवा कसुरी मेथी घालत चला. हां, इथे आपण सारण भरून घेऊयात. भरपूर असं सारण भरायचं आहे, जसं आपण पुरणपोळीला किंवा आलू पराठ्याला नेहमी जसं भरतो तसं. छान असा आपण गोळा तयार करून घेऊयात. आणि सुरुवातीला लाटायच्या आधी आपण असं हाताने थोडंसं प्रेस करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. हे बघा, असे एकदम हलक्या हाताने असं दाबून घेऊयात. आता मी लाटायला घेते.
नाही, मी असं करतो, असं करतो,
एकदम थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेऊयात.
असं करतो. त्यामुळे वर.
हलक्या हाताने अगदी लाटायचं आहे. काही वेळा आलूचा paratha बनवतो तेव्हा सारण आलं असलं ना बाहेर तरी देखील तो भाजल्यावर छान लागतो, त्यामुळे सारण आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे खरपूस तेल लावून आलटून पालटून भाजून घेऊयात. तेल लावूया, बटर लावा किंवा तूप लावलं तरी चालेल. छान असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून तयार करून घेऊयात. हे बघा, माझा paratha इथे रेडी झालेला आहे. हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते कसा हा भाग सुट्टा झाला आहे. एकदम मटारचं सारण त्याच्या आतमध्ये दिसते. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.